कर्मचाऱ्यांसाठी मोठी आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आता प्रत्येक महिन्याच्या सात तारखेला एसटी कर्मचाऱ्यांचा पगार होणार असल्याची घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. तसंच चव्वेचाळीस टक्के उर्वरित पगाराची रक्कम देण्यासाठी ताबडतोब एकशे वीस कोटी रुपये राज्य सरकार एसटी महामंडळाला हस्तांतरित करणार असल्याचं प्रताप सरनाईक म्हणाले. सरनाईक यांची आज वित्त विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय यांची भेट घेतली आणि पुढील महिन्यापासून एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी लागणारा निधी हा एक महिना आधीच एसटी महामंडळाला राज्य सरकार हस्तांतरित करणार असल्याची माहिती प्रताप सरनाईकांनी दिली आहे. तसंच या बैठकीमध्ये तीन मोठे निर्णय घेण्यात आले.
वित्त खात्याच्या लोकांशी, अधिकाऱ्यांशी चर्चा करून आजच्या आज ताबडतोब एकशे वीस कोटी रुपये जे चौवेचाळीस टक्के पगाराचे कर्मचाऱ्यांचे होते ते त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार ते आज जमा होतील. त्यामुळे पुढल्या तीन दिवसाच्या सुट्ट्या असल्याकारणानं आमच्या कर्मचाऱ्यांना मंगळवारी पूर्णपणे त्यांची उरलेली जी पगाराची रक्कम आहे ते दिली जाईल. त्याचबरोबर दोन गोष्टी अजून महत्त्वाच्या ठरल्या की एक हजार शहात्तर कोटीची आम्ही मागणी केली होती, त्यावर एकशे वीस कोटी रुपये हे आज दिले देऊन उर्वरित रक्कम ही तीन टप्प्यामध्ये मिळणार आहे. आणि प्रामुख्यानं महत्त्वाचं म्हणजे दर महिन्याला जे आम्हाला पगारासाठी सातत्यानं वित्त विभागाकडे विनवण्या कराव्या लागतात त्या कराव्या लागू नये यासाठी प्रत्येक महिन्याला ॲडव्हान्स जे आहे ते आमच्या डिपार्टमेंटला दिलं जाईल, जेणेकरून सर्व कामगारांचा पैसा हा त्यांच्या खात्यामध्ये सात तारखेच्या पूर्वी जमा होईल.
तर या बातमी